आईला कुठं गेलं नाना? नाना, ओ नाना.
अरे अरे अजय आला का?
हा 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 एकदम मस्त.
काय चाललं? चा
अं, का बरं बोलवलं होतं?
अरे लय महत्वाचं काम होतं तुझ्याकडं.
महत्वाचं काम?
हो.
अच्छा.
बायको गेली माहेरी.
बायको माहेरी गेली?
माझी.
अच्छा, मग काही कामवाली पाहिजे का?
नाही नाही, कामवाली कशाला, आपल्याला बाहेरवाली पाहिजे.
मग बाहेरवाली?
हां, बाहेरवाली म्हणजे ॲटम पाहिजे, ॲटम.
अहो काय नाना, तुमचं वय काय आणि तुम्ही काय आयटमच्या गोष्टी करताय? हा.
अजय हळू बोल. अरे बाबा, थोडासा आयुष्यामध्ये बदल पाहिजे ना. तीच बायको, तीच बायको, तीच बायको, हा रोज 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 कंटाळा आला नाही.
अहो ठीक आहे, बदल पाहिजे, मग थोडंसं फिरून या. हा, बायको चेंज करताय डायरेक्ट तुम्ही, आइटम पाहिजे.
अरे काहीतरी बदल पाहिजे ना, तोच तोचपणा आयुष्यातून घालवला पाहिजे ना. तुला समजत कसं नाही? हा,
अहो ते सगळं ठीक आहे, पण वहिनींना समजलं तर किती.
तिला सांगायचं नाही, गुपचूप गुपचूप राहिली सगळं. ती बाहेर गेलेली ना, माहेर गेलेली ना.
हे बघा नाना, मला हे पटत नाही अजिबात, कारण तुमचं वय खूप जास्त आहे आणि मी जर असं केलं तर उगाच मी फंद्यात पडल ना.
अरे बाबा, मी तुला दोन हजार रुपये दिला या कामाची.
दोन हजार?
हा, तुला कसं, तुला बऱ्याचशा गोष्टी बाहेरच्या माहीत असतात, बरोबर आहे की नाही?
हा, ते तसं तर आहे, मी फिरतो तेवढं मला सगळ्या गोष्टी माहिती आहे.
हा, आणि तुझ्या ओळखी बी असतील ना.
हा, नॉलेज तर चांगलं आहे मला या गोष्टींमध्ये, ओळखी पण चांगलं आहे.
हा, आपलं काम कर, तुझं पैशाचं काम होऊन जाईल, झंझट खतम ना. <laughs> कर कर, माझ्यासाठी व्यवस्था कर.
हम्म, हे बघा, करून तर देईल मी व्यवस्था, पण मग त्याला हे बघा, आता वहिनींना नाही सांगायचंय, आजूबाजूवाल्यांपासून लपवायचंय, परत तुम्हाला एकदम रापचिक माल द्यायचा आहे, जवान पोरगी.
हा. हा. हा हा. हो हो, जेवणच पाहिजे रे. हे काय म्हाताऱ्या लोकांमध्ये काय दम आहे.
तर मग तर मग एवढ्या गोष्टी करण्यासाठी दोन हजार रुपये खूप कमी आहे. सात आठ हजार रुपये तरी पाहिजे.
अरे एवढे?
हा,
तुला एवढे देऊ तर तिला काय देऊ मग?
बघा आता, नाही तर मग ठीक आहे, मी जातो. <laughs> काय कारण काय करणार आहे मग आता?
ए अजय, अरे बाबा, पाच हजार घेऊन टाक आणि विषय संपून टाक.
हं.
पण आयटम एकदम कडक आण बरं का, एकदम खुश झालो पाहिजे मी.
ठीक आहे, चला आता तुम्ही जवळचे ओळखीचे म्हणून पाच हजारात मी करतो काम.
हा, तुझ्याशिवाय हे दुसऱ्याला जमणार नाही का?
बरं ऐका ना, माझ्याकडे ना एकदम रापचिक माल आहे एक.
हा. हा हा.
हा, अशी खतरनाक.
फोटो वगैरे आहे का?
हं, फोटो मी मागच्या वेळेस गेलो होतो तिच्यासोबत बहुतेक, तेव्हा एक फोटो काढला होता. हा, आहे आहे.
आहे ना?
हे पहा.
अरे बापरे, हे काय?
हा.
अरे ए बाबा, मग टाइम घालू नको ना, जा पटकन घेऊन ये ना.
पाहिजे ना?
जा जा, मी तुला लगेच पैसे टाकतो पाच हजार. आणि तिला विचार ती किती घेते, तिला बी टाकून देतो.
चालेल. अं, तिचं आता तुम्हीच बोला तिच्यासोबत, काय पाहिजे तिला.
हो, मी तिचं पाहतो, लवकर जा आता.
हा.
अरे बापरे, जायला मग एवढ्या दिवस बोलला नाही तू काही. बरं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, मस्त काम होऊन जाईल माझं.
हा, अहो.
चाल चाल, ती यायच्या आत आपल्याला करणे.
हा. हा.
पळ पळ. अरे बापरे, आज तर लय मजा येणार आहे बाबा. आयुष्यात काहीतरी वेगळेपणा पाहिजे, असं काहीतरी थ्रिल पाहिजे, रोमांस पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. आज करतोच मी. चला चला, आता तयारी करतो. या या, अं, अजयने पाठवलं.
हो.
हो, या या, मध्ये मध्ये. हे आजूबाजूला शेजारी पाजारी असतात ना, तुम्हाला बघितलं नाही ना कोणी?
नाही नाही.
वाचलो वाचलो.
हं.
या ना, तिकडे बेड आहे आपलं, या या. दरवाजा नीट लावून घेतो नाही का?
हो हो.
काय उघडा राहिला म्हणजे सगळं उघडं पडायचं.
<chuckles>
<laughs> असं बेड व्यवस्थित करून ठेवलं मी,
छान छान. हं, हं.
चादर धुवून टाकली.
अच्छा.
<laughs> यायला काही तकलीफ झाली काय?
नाही नाही.
नाही ना? रिक्षाचे पैसे दिले ना?
हो, दिले ना.
दिले ना? काय टेन्शन घेऊ नका पैशांचं.
हं, हं, हं.
बरं, तुम्हाला तंगडी वगैरे खायची का?
कसली तंगडी?
तंगडी ये कोंबडीची.
अच्छा.
हा,
नाही नाही, आत्ता काही नको.
अहो तुम्ही कोंबडीची तंगडी खा आणि मग मी तुमची खाईल
काय?
तंगडी.
अच्छा.
<laughs> म्हणजे बरं जाऊ दे, नाही खायची ना?
नाही.
अरे बा अरे बापरे, बायकोचा फोन आहे. हो, कट करतो, ब्लॉक करून टाकतो तिला आजच्या दिवस.
बायकोला ब्लॉक करताय?
नाही, आजच्या दिवस. आता तुम्ही आल्या ना, बायकोची काय गरज, माहेरी गेली ना.
हां. बिचारी बायको किती प्रेम करत असेल आणि तुम्ही तुम्ही तिला येड्यात काढता. तिचा फोन सुद्धा उचलत नाही.
नाही नाही, आता आज कशाला.
पण चांगलं नाही बरं का.
हो,
काय काम असेल तिचं.
काम काय राहतं, कुठे आहे, काय आहे, जेवले का, आणि काय फालतू प्रश्न.
तसं कुठे गेली तुमची बायको आता?
माहेरी ना, माहेरी गेली.
माहेरी गेली का? हम्म, हम्म. मग बायको माहेरी गेल्यानंतर हे असं रिकामटेकडे काम करणं चुकीचं आहे ना?
अहो थोडी मजा बी करायची आयुष्यात, बरोबर आहे की नाही?
हम्म. पण मग असं वायफळ इकडं तिकडं पैसे घालवणं चुकीचं आहे ना?
काय चूक आणि बरोबर हो, शेवटी इथंच राहणार आहे ना सगळं, वरती घेऊन जाणार आहे का? हा,
माणसाने टाइम असल्यावर सुधरून जावं काय वाटतं?
म्हणजे तुम्ही मला काय लेक्चर द्यायला आल्या का ब- मौज मजा करण्यासाठी आलेले?
नाही नाही, काम करायलाच आली आहे मी.
हा हा.
पण अं, ते कसं आहे ना की माणसाची वृत्ती हे तुमच्या डोक्यात जे भरलेलं आहे ना की बायकोवर मन भरत नाही, दुसरी बाई पाहिजे, चुकीचं आहे हो हे.
हा हो हो. चुकीचं?
हो, खूप चुकीचं आहे.
तुम्ही बोलताय का हे?
हा, मीच बोलते.
अहो, तुम्ही कसं काय बोलू शकता असं? अहो तुम्ही कामाचे काम ठेवा ना. हा, मला तर आश्चर्य वाटतं तुम्ही असं कसं काय बोलू राहिले.
मला पण आश्चर्य वाटतं की बायको असलेला माणूस इकडे तिकडे तोंड कसा मारू शकतो.
काय? अहो माझे पैसे मी ठरवेल मी काय करायचं. तुम्ही कशाला डोकं खाऊ राहिल्या? हा
तुम्हीच ठरवाल, बरोबर आहे.
हा.
तुमची बायको नाही ठरवणार का की तुमचे पैसे कुठं खर्च गेले पाहिजे कुठं नाही?
अरे बापरे बाबा बाबा, काय डोक्याला कले झाली. अहो एवढे प्रश्न विचारू नका, डोकं फुटून जाईल. तुम्ही पहिले ना तो स्कार्फ काढा आणि इथं झोपा बरं. मला ना वेळ नाही, मला पट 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 करून मोकळं व्हायचंय.
स्कार्फ काढला मी, ठीक आहे.
अरे का हो? चालेल, त्या अजयने फोटोमध्ये दुसरी पोरगी दाखवली होती आणि तुम्ही दुसऱ्याच दिसू राहिले.
हम्म, का मी नाही आवडली का?
नाही नाही, तुम्ही तर जाकास आहे बाबा, एकदम कडक आहे. पण मग अं, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. आपल्याला मुलगी भेटली ना तरुण टवटवीत, बस आपला विषय. या या पटकन. मी आहे ना एकदम असा अं, कसा तरी झालंय मला, चांगला मूड आलाय कडक.
कसं झालंय?
हं?
कसं झालंय?
म्हणजे
कसं तरी झालंय बोलले ना तुम्ही, कसं झालंय नेमकं?
म्हणजे असं मूड आलाय असं.
अच्छा,
चला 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 पटकन.
कुठे चला?
अहो कुठं क- जाऊ आपण आता ब- चारीधाम करायला. अहो काय बोलता तुम्ही, या मौज मजा करू म्हटलंय ना.
मौज मज्जा बायकोसोबत करायची असते ना.
परत त्याच विषयावर आल्या वा तुम्ही. हा काय डोकं आपटू का काय भिंतीवर, काय काय कळून नाही राहिलं.
बरं सरका, मी माझी ओळख पटवून देते तुम्हाला.
म्हणजे?
तिकडे सरका ना.
अहो ओळख बिळख काही देऊ नका मला. काय करायची तुमची ओळख?
अहो तुम्ही माझी ओळख तर बघा.
नाही हो, मला तुमची ओळख काय करायची. आज आल्या उद्या संपला विषय तुमचा.
बरं
चला या. आईला काय डोक्याला शिन झाला बाबा. या पटकन.
पहिले माझी ओळख तर बघून घ्या.
महाराष्ट्र पोलीस? अरे बापरे, म्हणजे तुम्ही पोलीसमध्ये आहे का?
हो.
अरे बापरे.
अरे थांब,
हो मॅडम, तुम्ही कसं काय इथं घरात शिरले हो?
कुठे पळतोय?
अहो मॅडम, पण तुमचं काय काम? मी त्या- अहो मॅडम, पण मॅडम मी त्या अजयला मला आयटम आणायला लावला, तुम्ही कसं काय आले पोलीस?
पळतो कुठे आहे?
हं?
अरे बायकोला त्रास देताना, धोका देताना काही वाटत नाही का रे तुला? तिनेच आमच्या पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट केली, माझा नवरा माझा छळ करतो आणि मला माहेरी पाठवून घरी अशी मजा मारतो.
म्हणून मी
म्हणून मी इकडे आइटम बनून तुला रंगी हात पकडायला आली.
अरे बापरे.
हा सगळा तुझ्या बायकोचा, त्या अजयचा आणि माझा प्लॅन होता.
अरे बापरे. हो मॅडम.
असे रिकामे कामं करतो का तू?
अ, मॅडम चुकलं हो, आता नाही चुकवणार बरं का.
हा?
सोडा मला.
अरे थांब, ह्या चुकीला माफी नाहीये. ह्या चुकीला जेलची हवा खावी लागेल तुला.
हो मॅडम, असं नका करू हो, म- माझी बायको आहे, पोर आहे.
अरे त्या बायको पोरांचा तू आधी विचार केला असता तर तुला हे दिवस नसते आले. चल आता पोलीस स्टेशन मध्ये.
हो मॅडम, नका हो.
मॅडम बिडम काही नाही, जी कंप्लेंट केली नाही ना त्याच्यावर ऍक्शन घ्यावी लागेल आम्हाला. तुझ्या बायकोने ना शिक्षा द्यायला लावली तुला. चल.
अरे बापरे.
चल पोलीस स्टेशनला चल. तुमच्यासारख्या माणसांना ना शिक्षा भेटलीच पाहिजे.
बापरे. हो मॅडम.
बायकोचा छळ करता. चल.
मॅडम, फार मोठी चूक झाली हो माझ्याकडून.
चूक नाही, चल. अरे चल.
अरे बापरे. आई.